Parbhani जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात शेतकरी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी देखील आक्रमक पावित्र्यता असून आज सहजपूर जवळा परिसरातील शेतकऱ्यांनी आपल्या शेत आखाड्यावर झेंडावंदन करत जमीन देण्याला नकार दिला आहे. सरकार जाणीवपूर्वक गरज नसताना या रस्त्याचा घाट घालत आहे. यातून शेतकरी देशोधडीला लागणार आहे आणि त्यामुळे काहीही झाले तरी आम्ही आमच्या जमिनी देणार नाही अशी भूमिका मांडली आहे. सोबतच स्वातंत्र्याच्या 79 वर्षानंतर काळे इंग्रज परत आले आहेत असा टोला राज्य सरकारला लगावला आहे.
असं वाटतं की महाराष्ट्रातल्या शक्तीपीठ विरोधी संघर्ष समितीनं कॉल दिलेला आहे की प्रत्येकानं शेतकऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या शेतात झेंडावंदन करायचंय. मला असं वाटतं आज सहजपूर जवळामधल्या लोकांनी हा पुढाकार घेतला आणि Parbhani जिल्ह्यातले सर्व शेतकरी आज सहजपूर जवळा इथं एकत्र आणण्याचं काम केल्याबद्दल मी सहजपूर जवळ्यातल्या सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करते. आणि सहजपूर जवळ्यातनं हा तिरंगा जो फडकला आहे हा या दिवशी आम्ही निर्धार केलेला आहे की हा शक्तीपीठ मार्ग रद्द झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. Parbhani जिल्ह्यातली तमाम शेतकरी आणि शेतकरी नसलेले देखील जे देशप्रेमी लोक आहेत हे शक्तीपीठाच्या बिलकुल विरोधात आहेत आणि हा लढा आम्ही एकजुटीनं पुढे नेऊ आणि 17 सप्टेंबरला एक जोरदार परिषद घेण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला आहे, हे मी या ठिकाणी नमूद करते.
47ला आजच्या दिवशी भारत स्वतंत्र झाला आणि आज तब्बल 79 वर्षानंतर मराठवाड्यातल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवर शक्तीपीठाच्या नावाने एक अरिष्ट आणायचं काम या आजच्या काळ्या इंग्रजांनी केलेलं आहे. त्या काळ्या इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी 100% शक्तीपीठ रद्द करण्यासाठी आम्ही या लढ्यामध्ये सहभागी आहोत, शेतकरी बांधवांसोबत सहभागी राहणार आहोत. आणि 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यात येतो, त्या दिवशी शक्तीपीठ मुक्ती संग्राम दिन देखील आम्ही मोठ्या संख्येने साजरा करू असं मी तुम्हाला निक्षून सांगतो.
15 ऑगस्टला आपला देश स्वतंत्र झाला, पण नंतर सरकारने आपल्या ज्या मातृभूमीसाठी आपण एवढा मोठा लढा दिला, जेव्हा आपण मातृभूमीला स्वातंत्र्य आपण मिळवून घेण्याचा आपण जे लढा केला, पण आज दुर्दैवाने म्हणावं लागतं की याच याच्यामध्ये सरकारने आपल्या शेतकऱ्यांच्या जमिनी, ज्याला आपण आपली मातृभूमीच म्हणतो, त्या हिरावून घेण्याचं जे काम केलं आहे त्याच्या विरोधामध्ये आज सर्व शेतकऱ्यांनी प्रत्येक शिवारामध्ये आपापल्या झेंडावंदन केलेलं आहे आणि निर्धार केला आहे त्याच्यासोबत की आम्ही आमची 1 इंच सुद्धा जागा या सरकारला शक्तिपीठासाठी जो आम्हाला गरजेचा नाही, जो आमच्या कामाचा नाही आणि जो आम्ही मागितला नाही, त्याच्यासाठी आम्ही आमची 1 इंच जागा आम्ही देणार नाही. आणि पूर्ण महाराष्ट्रातून ज्या 12 जिल्ह्यातून हा शक्तिपीठ महामार्ग झाला आहे, सर्वांनी एकत्रितपणे निर्णय घेतलेला आहे आणि सरकारच्या विरुद्ध आम्ही ठामपणाने या शक्तिपीठासाठी आम्ही उभं राहणार आहोत आणि हे लढा आम्ही पूर्णपणे ताकदीने लढणार आहोत.
आजच्या दिवशी भारत स्वतंत्र झाला, पण आज आमची जमीन, मी बाधित शेतकरी आहे पूर्णा तालुक्यातला, आज पण शक्तीपीठ रूपानं आज आमची जमीन पारतंत्र्यात गेली आणि हे काही मोजक्या अंबानी अदानी याच्या विचाराला धरून आज सरकारनं हा महामार्ग आमच्यावर लादलाय, लादतंय सरकार. पण आज आम्ही शेतकरी संपूर्ण 12 जिल्ह्याचे एका ठिकाणी एक मोळी झालेलो आहेत. त्यानं काही केलं तरी आम्ही कोणत्याही परिस्थितीत हा महामार्ग होऊ देणार नाही. त्यामुळं सरकारनं नवीन नवीन आमच्यावर प्रयोग करायला आहे. कुठं योजना दूत पाठव, प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात जाऊन त्याला समजून सांगायला असं करा तसं, तुला हे देऊ ते देऊ, आमिष दाखवायलेत. म्हणजे हे आमिष खोटे आमिष दाखवलेत, फसवायचा प्रयत्न करायले शेतकऱ्याला. आणि याच्यामध्ये काही बाधित शेतकरी आमचे फसू पण शकतात, पण तरी आमचा आटोकाट प्रयत्न राहील. हे जे सरकारचा खरं काही जे विषय आहे ते आम्ही प्रत्येक बाधित शेतकऱ्यापर्यंत नेऊ आणि ही मोळी आम्ही कदापि फुटू देणार नाहीत आणि सरकारचे हे गलिच्छ स्वप्न आम्ही कधीच पूर्ण होऊ देणार नाहीत. शक्तीपीठ महामार्ग रद्द झाल्याशिवाय कोणताही शेतकरी स्वस्थ बसणार नाही, कोण्याही अधिकाऱ्याला आम्ही पाऊल ठेवू देणार नाही.
आज Parbhani जिल्ह्यामध्ये भगवा तिरंगा तिरंगा फडकतो आमच्या शिवारात, शक्तीपीठ नको आमच्या वावरात, या सबंध महाराष्ट्रातील शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांच्या हाकेला हाक देऊन आम्ही Parbhani जिल्ह्यातून देखील तिरंगा आमच्या शेतामध्ये उभा करून शक्तीपीठ या वावरातून हाकलण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे. गेल्या 2 वर्षापासून आम्ही सातत्याने या शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये लढाई देत आहोत. हा एक आगळावेगळा आमचा प्रयोग आहे, जेणेकरून हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा ही या एका कार्यक्रमात आम्ही सरकारला सांगू शकतो आणि येत्या काळामध्ये देखील असाच हा शक्तीपीठाला विरोध हा रद्द होईपर्यंत चालूच राहील. धन्यवाद.
एक जिद्द.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.